विकसित आणि चांगल्या प्रकारे शेती कामे करण्यासाठी दिवसेंदिवस मजूर मिळणं अवघड होत चाललंय. त्यामुळे भविष्यात कमी खर्चात चांगल्या प्रकारे शेती करून जादा उत्पादन मिळवण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानानं शेती करणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन दैनिक झुंजार नेताचे संपादक अजित वरपे यांनी केलंय. Kada येथील क्रांतीसूर्य ॲग्रो मशिनरी या दुकानाला सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी आपलं मत त्यांनी व्यक्त केलंय. Kada येथील पत्रकार दिगंबर बोडखे यांचे चिरंजीव महेश बोडखे यांनी Kada कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर धामणगाव रस्त्यालगत सुरू केलेल्या क्रांतीसूर्य ॲग्रो मशिनरी या दुकानाला संपादक अजित वरपे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी महेश बोडखे, पत्रकार दिगंबर बोडखे, पत्रकार राजेंद्र जैन यांनी संपादक अजित वरपे आणि व्यवस्थापक राहुल जामकर यांचं स्वागत केलंय. यावेळी माननीय अजित वरपे व राहुल जामकर यांनी शेतीसाठी आवश्यक असलेल्या नवनवीन मशिनरीची पाहणी केली आहे. महेश बोडखे यांनी त्यांना शेती मशागतीसाठी लागणारे पॉवर वीडर, रोटाव्हेटर, पेरणी यंत्र, टोकन यंत्र, कोळपणी मशीन, नवनवीन स्प्रे पंप, कुट्टी मशीन, फळबागा छाटणी यंत्र, गवत कापणी यंत्र, वेगवेगळ्या कंपनीचे इंजिन, एच टी पी दूध काढणी मशीन व इतर शेती उपयोगी संबंधी यंत्रांची माहिती दिली आहे. सध्याच्या परिस्थितीत शेती करण्यासाठी मजूर मिळत नाहीत, मिळाले तरी जास्त प्रमाणात रोजंदारी द्यावी लागते. त्यामुळे शेतीचा खर्च वाढतो. कमी खर्चात आणि वेळेवर शेती कामे करण्यासाठी अत्याधुनिक यंत्राद्वारे शेती करणं गरजेचं असल्याचं संपादक अजित वरपे यांनी सांगितलंय. तसेच महेश बोडखे यांनी काळानुसार बदलत्या परिस्थितीत शेती करण्यासाठी आवश्यक असलेल्या यंत्रांची सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली आहे, त्याबद्दल त्यांचं कौतुक केलंय. Tejwarta news network, Kada, Ashti.
दीडशे फूट पाईप आहे. याला यासोबत आपल्याला गुंडाळण्याचे पाईप गुंडाळण्यासाठी रेल आहे, की आपण ही रेल पाईप गुंडाळू शकतो. त्याची ही किती आहे लांबी? दीडशे फूट पाईप आहे. आणि याच्यासोबत आपण ते पन्नास लिटर टाकी आहे. तर आपण ज्यावेळेस आपल्याला फवारायचं असेल त्यावेळेस जर आपल्या पा पाण्याची कॅपॅसिटी जास्त पाहिजे असेल तर आपण दुसऱ्या टाकीमध्ये पण शिफ्ट करू शकतो. पूर्ण सेट काढता येतो याला पण. हा, हे पूर्ण सेट नाही करून दुसऱ्या टाकीवर आपण शिफ्ट करू शकतो.
Tejwarta न्यूज़ नेटवर्क को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.